तेल व मसाजसाठी उपाय. एक. कोरफड जेल म्हणजेच ॲलोवेरा जेल. ताजा कोरफडीचे जेल स्काल्पवर मसाज करा. दोन. आवळा तेल. आवळा पावडर खोबरेल तेलात उकळवून केसांवर लावा. तीन. मेथी तेल. मेथी दाणे खोबरेल तेलात भिजवून गरम करून मसाज करा. चार. कढीपत्ता तेल. कढीपत्ता उकळवून नारळाच्या तेलात मिसळा. पाच. भृंगराज तेल. केस गळणे कमी करण्यासाठी उत्तम तेल. सहा. लसूण तेल. काही लसूण पाकळ्या खोबरेल तेलात उकळून लावा. सात. कांद्याचा रस प्लस नारळाचं तेल दोन्ही मिसळून केसांच्या मुळांवर लावा. आठ. तिळाचं तेल. केसांना पोषण देण्यासाठी नियमित मसाज करा. नऊ. ऑलिव्ह ऑइल. स्काल्पसाठी नैसर्गिक पोषण. दहा. आवळा प्लस भृंगराज प्लस कोरफड तेल मिक्स. केस गळतीवर प्रभावी. पॅक आणि मास्कसाठी उपाय. अकरा. मेथी पेस्ट. रात्री मेथी भिजवून पेस्ट बनवून लावा. बारा. कांद्याचा रस थेट स्काल्पवर लावा, तीस मिनिटांनी धुवा. तेरा. अंडी मास्क. अंडी प्लस दही प्लस लिंबाचा रस मिक्स करून लावा. चौदा. हिना म्हणजेच मेहंदी नैसर्गिक कंडिशनर म्हणून वापरा. पंधरा. आवळा पावडर प्लस दही पेस्ट आठवड्यातून एकदा लावा. सोळा. भिजवलेले मेथी प्लस आवळा रस केसांना मजबूती देतो. सतरा. कोरफड जेरी प्लस लिंबाचा रस केस गळणे कमी करण्यासाठी. अठरा. केळी पेस्ट कोरडे व तुटलेले केसांसाठी उत्तम. एकोणीस. कढीपत्ता पेस्ट केस काळे व घनदाट होतात. वीस. गवारपाट्याची पेस्ट नैसर्गिक पोषणासाठी. एकवीस. प्रोटीनयुक्त अन्न, अंडी, दूध, डाळी, मासे. बावीस. व्हिटॅमिन सी, संत्री, मोसंबी, लिंबू, आवळा. तेवीस. हिरव्या भाज्या, पालक, मेथी, कोथिंबीर. चोवीस. ड्रायफ्रूट्स, बदाम, अक्रोड, काजू, मनुका. पंचवीस. आयर्नयुक्त अन्न, बीट, डाळी, हिरव्या भाज्या. सव्वीस. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स, जवस, फिश ऑइल, अक्रोड. सत्तावीस. पाणी जास्त प्या, दिवसाला किमान आठ ते दहा ग्लास. अठ्ठावीस. साखर व जंक फूड कमी करा. एकोणतीस. ताजे फळं खा, पपई, पेरू, सफरचंद, द्राक्षे. तीस. घरी बनवलेले तूप आहारात समाविष्ट करा. ताण कमी करण्यासाठी उपाय. एकतीस. योगा आणि प्राणायाम, कपालभाती, अनुलोम विलोम दररोज करा. बत्तीस. मेडिटेशन, पंधरा मिनिटे शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा.
तेहतीस, रोज तीस मिनिटे चालणे किंवा व्यायाम करा. चौतीस, पुरेशी झोप घ्या, सात ते आठ तास. पस्तीस, तणाव कमी करण्यासाठी वाचन किंवा संगीत ऐका. केसांच्या निगेसाठी टिप्स. छत्तीस, केमिकलयुक्त शॅम्पू टाळा. सदतीस, आठवड्यातून फक्त दोन ते तीन वेळा शॅम्पू करा. अडतीस, जास्त गरम पाण्याने केस धुवू नका. एकोणचाळीस, नैसर्गिक शॅम्पू वापरा, म्हणजेच रिठा, शिकेकाई आणि आवळा. चाळीस, ओले केस विंचरू नका, त्यामुळे केस तुटतात. एक्केचाळीस, टाईट हेअरस्टाईल टाळा, म्हणजेच जोरात बांधू नका. बेचाळीस, हेअर ड्रायर आणि स्ट्रेटनरचा वापर कमी करा. त्रेचाळीस, केस धुतल्यानंतर हलक्या हाताने टॉवेल ड्राय करा. चव्वेचाळीस, आठवड्यातून एकदा ऑइलिंग जरूर करा. पंचेचाळीस, नियमित केसांची ट्रिमिंग करा, म्हणजेच दोन तीन महिन्यांनी. नैसर्गिक उपाय. सेहेचाळीस, हिरवा चहा म्हणजेच ग्रीन टी स्काल्पवर लावा. सत्तेचाळीस, लिंबू रस प्लस खोबरेल तेल मसाज. अठ्ठेचाळीस, कांद्याचा रस प्लस मध मिक्स करून लावा. एकोणपन्नास, गुलाब पाणी प्लस कोरफड जेल वापरा. पन्नास, मोरिंगा म्हणजे शेवगा पाने पेस्ट केसांना लावा. हे सर्व उपाय सातत्याने केल्यास केस गळणे कमी होईल, केसांची मुळं मजबूत होतील आणि केस घनदाट, निरोगी आणि चमकदार दिसतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.